नमस्कार मित्रांनो, मी गजानन जायभाये. माझ्या गावातली काही दोस्त मित्र मायबाप जनता सर्वजण मला फोन लावतात, सर्वजण मला बोलतात की तुला सरपंच व्हायचं, तुला गावात थोडं लवकर ये, आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी आहे, तू फिकीर करू नको, आम्ही सर्वजण तुला सहकार्य करणार. तर सर्वांना मला हेच सांगायचं आहे की मी पांगराडोळे ग्रामपंचायतीची भीती अजिबात बाळगत नाही. कशामुळं? कारण की मी एक गरीब घराण्यातील माणूस आहे. माझ्या मनामध्ये कुठलाही असं की बा आपण आपल्या मायबाप जनतेला खोटं नाटं बोलून आपण दोन पैसे पांगराडोळे गावामध्ये कमवा ग्रामपंचायतमध्ये, ही ही आशा माझ्या मनात नसल्यामुळं मी ग्रामपंचायतीची भीती बाळगत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या लोणारचे आपल्या लोणारचे आणि आपल्या जवळचे मित्र शिवक्षेत्र मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी साहेब, माझ्या ग्रामपंचायतमध्ये मी उभा राहणारच आहे सरपंच पदासाठी आणि माझ्या संपूर्ण ग्रामपंचायतचं टेन्शन मला काहीच नाही. मी सरपंच होईन का नाही का काय होईन, आपण एवढं प्रचार करतो, ही भीती मी बाळगत नाही. कारण माझं संपूर्ण टेन्शन मी सगळं आपले शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी साहेब यांना देऊन टाकलेलं आहे. पांगराडोळे गावच्या ग्रामपंचायतमध्ये काय करायचं, कसं काय करायचं, हे सर्व टेन्शन सर्व त्यांच्याकडे देऊन टाकलेलं आहे. मी मी टेन्शन बाळगत नाही अजिबात. सरपंच मला करायचं का निवडून आणायचं का कसं काय करायचं का कसं बसवायचं का काय नियोजन करायचं, कारण की लक्षात घ्या, संपूर्ण माझ्या गावातील मायबाप जनतेला माझी विनंती आहे की आपण गेले पंचवीस वर्ष झाले पांगराडोळे गावामध्ये सरपंच बघत आलो, आपण सर्वांना चान्स देत आलो, पण सर्वांनी चान्स घेऊन मायबाप जनतेचे मनदुख होत आलेले आहे. म्हणून मला सर्वांना सांगायचं की आपण सर्वांनी मला जर चान्स दिल्याच्या नंतर मी कोणाचं माझ्याकडून मन दुखवणार नाही, या पद्धतीनं काम करणार आहे. आणि मी जे आश्वासन देतो ते गेले पंचवीस वर्षांमध्ये कुठल्याही सरपंचांना पांगराडोळे गावासाठी कोणीही आश्वासन दिले नाही. मी डायरेक्ट तुम्हाला आश्वासन देतो आणि हे माझे जे आश्वासन जे पूर्ण करण्याची माझी जी हिंमत आहे ते ही केवळ फक्त आपले लोणारचे शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी साहेब यांच्यामुळं मी माझ्या पांगराडोळे गावातील मायबाप जनतेला तुम्हाला आश्वासन देतो, माझ्या गोपाळ समाजाला आश्वासन देतो, माझ्या डोळे कंपनीला आश्वासन देतो, माझ्या आसामी कंपनीला आश्वासन देतो, माझ्या वडर समाजाला आश्वासन देतो, माझ्या बंजारी समाजाला आश्वासन देतो, माझ्या गावातील संपूर्ण मायबाप जनतेला जे मी जे कामाचं जे आश्वासन देतो हे केवळ फक्त आपले शिवक्षेत्र मित्र मंडळा मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी साहेब यांच्यामुळं देतो. कारण की लक्षात घ्या, आपण इथून मागे जी चूक केलेली, मी याच्या अगोदरही परत परत तुम्हाला तेच सांगितलेलं आहे की आपण जे खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या विरोधामध्ये जाऊन जी चूक केलेली, ह्या चुका करू नका, नाही तर पांगराडोळे गावामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही वार आपल्याला जिथून मिळतंय, आपल्या गावासाठी जिथून मिळतंय, अशा माणसाच्या विरोधात मध्ये जाऊन जर तुम्ही जर चुका करत असाल तर आपण कोणाकडे जाऊन मागायचं, लक्षात घ्या. आज आपण आमदार साहेबाकडे जाऊ शकतो, खासदार साहेबाकडे जाऊ शकतो, पण बूड पाया माणसांचा आपल्याला पहिले शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापरे साहेब यांच्याकडे गेल्याशिवाय आपल्याला आमदार साहेबाकडे जाता येत नाही, यांच्याकडे गेल्याशिवाय आपल्याला खासदार साहेबाकडे जाता येत नाही. आणि आपण फक्त शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापरे साहेब यांच्याकडे गेल्याच्या नंतर यांनी फक्त एक फोन लावला ना, झालं काम. गावातील मायबाप जनतेला तुम्हाला काय लागतं हे मी झटून आणण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करीन आणि याला संपूर्ण साथ म्हणजे आपले शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापरे साहेब आपल्या गावासाठी देणार आहे. फक्त गावातील माझी तरुण मंडळीला सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याला जर खाता येत असन तर आपण गोड बोलून खा. मायबाप जनतेला माझी हीच कळकळीची विनंती आहे की मी तुमच्यासाठी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे. मी एक गरीब घराण्यातील माणूस आहे, माझ्यापाशी काय पैसा आडला काही तुम्हाला देण्यासारखं माझ्यापाशी सध्या तुम्हाला देण्यासारखं काही नाही. मी आज रोजी तुम्हाला फक्त आश्वासन देणार आहे आणि हे आश्वासन पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझ्यावर, मी तुम्हाला आश्वासन पूर्ण करून दाखवणार आहे. कारण की मी जे बोलतो ते उघड उघड बोलतो. माझ्या गोपाळ समाजासाठी रस्ता कुठून द्यायचा, माझ्या गोपाळ समाजासाठी समाज मन आपलं सभा मंडप द्यायचा, माझ्या मारुती मंदिरासाठी सभा मंडप कमान, माझ्या महादेवाच्या मंदिराला सभा मंडप, जे कामं आपल्या गावामध्ये इथून पाठीमागं लोकांनी केले नाही, फक्त हात धुवून हात धुवून घेण्याची कामं केलेली, ते कामं आपण करणार आहे. आणि हे संपूर्ण कामं करता वेळेस आपल्या गावामध्ये कुठलंही काम करत असताना आपल्या गावामध्ये कामं करता वेळेस हे संपूर्ण कामं आपले शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापरे साहेब यांच्याकडून मी करून घेणार आहे. आणि यांच्याशिवाय पांगराडोळे गावामध्ये काम कुठलं आणल्या जात नाही आणि केल्या जात नाही, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आपण जर सर्वांनी साथ दिली तर सबका साथ ते सबका विकास, आपण पांगराडोळे गावाचा विकास नक्की करू शकतो. आणि एक परत एक सांगतो की आपल्या गावात पांगराडोळे गावामध्ये जे काही अवैध धंदे, दारू गिरू हे जे काही येते, ही दारू पहिल्या सुरुवातीला पांगराडोळे गावातील बंद करून टाकू, हे लक्षात घ्या. पांगराडोळे गावातली देशी दारू, गावरान दारू हे टोटल पांगराडोळे गावामध्ये माझ्या काळात तुम्हाला दारू दिसणारच नाही. पहिल्या सुरुवातीला पांगराडोळे गावातली देशी दारू, गावरान दारू यावे धंदे हे बंद करून टाकू. आणि हेच माझ्या गावातील मायबाप जनतेला मला कळकळीची विनंती आहे की इथून मागं जे चुका केल्या त्या येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये चुका करू नका. माझं ग्रामपंचायतचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त मला साथ द्या. मी बाकीचं टेन्शन घ्यायला पुढचा मोकळा आहे आणि मी भीती बाळगत नाही. माझा ग्रामपंचायतचा सगळं नियोजन मी आपल्या शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदभाऊ मापारे साहेब यांच्याकडे देऊन टाकणार आहे आणि मला काही टेन्शन नाही, कारण की मी एक गरीब घराण्यातील माणूस आहे, टेन्शन बाळगत नाही. मित्रांनो, सबका साथ तर सबका विकास. माझ्या गावातील मायबाप जनतेला परत सांगतो, माझ्या दोस्ता मित्रांना परत सांगतो की ग्रामपंचायतचं इलेक्शन आल्याच्या नंतर काही लोक तुमच्याशी गोड बोलून तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. अशा लोकांना परत चान्स देऊ नका आणि एक वेळेस फक्त या गरीबाला चान्स देऊन बघा, हा गरीब तुमचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.